श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. प्रार्थनेच्या शब्दाइतकंच त्यामागचा भाव महत्त्वाचा असतो. एक लहान मुलगी रोज सकाळी मंदिरात जाऊन मूर्तीसमोर उभी राही व डोळे बंद करून हात जोडत 2 मिनिटे काहीतरी पुटपुटत असे. नंतर डोळे उघडून नतमस्तक होई व स्मित हास्य करून धावत पळत बाहेर जात असे. हा दिनक्रम रोजचाच झाला होता. देवळातील पुजारी तिच्याकडे निरखून पाहत होता. ती रोज काय करीत असते हे समजण्याची उत्सुकता त्यांना वाटू लागली. त्यांना वाटले, ती मुलगी इतकी लहान आहे की धर्माचा सखोल अर्थ तिला समजणे केवळ अशक्य. तिला कोणतीही प्रार्थना येत नसेल, मग रोज सकाळी देवळात येण्याचा काय अर्थ? असेच 15 दिवस निघून गेले. तिच्या वर्तनाविषयी अधिक जाणून घेण्याच्या जिज्ञासेमुळे त्यांची बेचैनी वाढू लागली. एकदा सकाळी ती मुलगी तेथे येण्याच्या अगदी अगोदर ते तेथे पोहोचले. तिचा नित्यक्रम संपण्याची त्यांनी वाट पाहिली. त्यांनी तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले, मागील 15 दिवसापासून तू नियमितपणे येथे येत असेस. मी तुला पाहत असतो. तू काय करतेस? ती एकदम म्हणाली, प्रार्थना. पुजारी यांनी जरा साशंकतेनेच विचारले, तुला एखादी प्रार्थना येते? नाही, असे ती म्हणाली. मग तू डोळे मिटून रोज काय करते आहेस? त्यांनी हसून विचारले. अगदी निरागसपणे ती म्हणाली, मला कोणतीच प्रार्थना येत नाही. अ आ इ ई पासून ज्ञपर्यंत माहिती आहे. ते 5 वेळा मी म्हणते आणि परमेश्वराला सांगते की मला तुझी प्रार्थना येत नाही, पण ती नक्कीच या बाराखडीच्या बाहेर असूच शकत नाही. ही बाराखडी तुझ्या इच्छेनुसार क्रमशः लावून घे आणि तुझी तीच प्रार्थना. ती उड्या मारत बेभानपणे धावत निघून गेली. ती दिसेनाशी होईपर्यंत निरखून तिच्याकडे पुजारी निस्तब्ध होऊन उभे राहिले. ज्यांची आपण मनोभावे पूजा करतो अशा परमेश्वरावर अतूट असलेली हीच ती श्रद्धा. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.